वेलतूर येथील होमगार्ड उपपथांच्या वतीने आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकोणऐंशीव्या होमगार्ड वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त वेलतूर परिसरात रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांनी होमगार्ड जवानांच्या निस्वार्थ सेवेचे कौतुक केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी होमगार्ड म्हणजे समाजाचे रक्षक असून नेहमी तयार राहणे हेच त्यांचे ब्रीद असल्याचे नमूद केले. सरकारकडून दैनिक व प्रशिक्षण भत्ते तसेच मृत सहकार्यांच्या कुटुंबियांसाठी अनुग्रह रक्कम वाढवण्यात आल्याची माहिती देण्यात आली. कार्यक्रमात सुशील भाऊ रामटेके, देवीदास धारगावे, पिंकीताई रोडगे, प्रभारी कमांडिंग ऑफिसर सुनील खोब्रागडे यांच्यासह अनेक अधिकारी व जवान मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम देशभक्तीच्या घोषणांनी संपन्न झाला.
वेलतूर येथे एकोणऐंशीवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे. मी या वर्धापन दिनानिमित्त सर्व होमगार्ड पथक व सर्व लोकांना शुभेच्छा देतोय वर्धापन दिनाच्या, कारण पोलिसांपेक्षा महत्त्वाचं काम आणि कर्तव्य हे होमगार्ड लोक बजावत असतात. मी यानिमित्त वर्धापन दिनानिमित्त सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.